प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या BMS news चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, आज एका राजकीय बातमीची खमंग अशी चर्चा महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात होते. ती बातमी म्हणजे महेश मांजरेकर हे जे सुप्रसिद्ध नट दिग्दर्शक आहेत, त्यांनी राज ठाकरे यांची जी मुलाखत घेतली आणि त्या मुलाखतीमध्ये राज ठाकरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा त्यांचा जो पक्ष आहे तो भविष्यामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे यांची जी शिवसेना आहे यांच्याबरोबर राजकीय मैत्री करू इच्छिते किंवा करू शकते अशा पद्धतीचे सूतोवाच केले, भाकीत केलं आणि त्यामुळं राजकीय वर्तुळामध्ये एक गजब निर्माण झाला. वेगवेगळ्या पद्धतीच्या चर्चेला उधाण आलं, वेगवेगळे राजकीय कयास लावले जात आहेत आणि भविष्यातल्या महाराष्ट्रातल्या राजकारणाची ही नांदी, त्यातले परिणाम यावर आता जे राजकीय विश्लेषक आहेत, अभ्यासक आहेत, पत्रकार आहेत, ते खुमखुमीत अशी चर्चा करतायत. वेगवेगळ्या वृत्तवाहिनीवर, यूट्यूब चॅनलवर अशा पद्धतीच्या चर्चा याला पेव आलेला आहे, अशा चर्चा रंगलेल्या आहेत. मित्रांनो, राजकारणामध्ये कधी काय होईल याचा काही भरोसा नसतो. कुठला मित्र मित्र राहील की नाही राहील, कुठला दुश्मन मित्र होईल, कुठला प्रतिस्पर्धी आपल्यासोबत येईल आणि सोबतीचाच प्रतिस्पर्धी होईल हे काही सांगता येत नाही. म्हणजे कुठलीही शक्यता ही राजकारणामध्ये नाकारता येत नाही. आणि राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे तर बंधू आहेत. बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीत तयार झालेले हे नेतृत्व आहे आणि महाराष्ट्रातल्या मराठी मनाच्या हुंकार असलेले हे नेते एकत्र जर येत असतील, राजकारणामध्ये ह्या दोन्ही बंधूंचं मनोमिलन होणार असेल तर मराठी जनता जी आहे, मतदार जे आहे, ते निश्चितपणे या भूमिकेचं स्वागत करते. आणि राज ठाकरे यांनी जे सुतोवाच केले त्यावर प्रतिक्रिया देताना उद्धव ठाकरे यांनी सुद्धा छोटे मोठे वादविवाद असतील, आमच्यातली काही भांडणं असतील, ती बाजूला ठेवून महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी, हितासाठी, महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी आम्ही दोन्ही बंधू एकत्र यायला तयार आहोत, हे दोन्ही पक्ष एकत्र यायला तयार आहेत, अशा पद्धतीचे त्यांनी सुद्धा प्रतिसाद दिला. म्हणजे राज ठाकरे म्हणाले की ही राजकीय टाळी द्यायला जे त्यांनी जे सुतोवाच केले त्यावर प्रतिक्रिया देताना त्या टाळीला टाळी देण्याचं काम सुतोवाच हे उद्धव ठाकरे यांनी सुद्धा केले. मित्रांनो, महाराष्ट्र मराठी भाषिक, महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव, महाराष्ट्राचा इतिहास आणि मराठी मन जे आहेत त्यांच्यावर हे दोन्ही नेते खऱ्या अर्थानं अधिराज्य गाजवतात. शिवसेनेमुळे महाराष्ट्रातली जी मराठी विचाराची मुहूर्तमेढ आहे, पताका आहे, ती हे दोन्ही नेत्यांनी सक्षमपणे सांभाळली. आणि म्हणून मराठी मनाचा जर आपण कानोसा घेतला तर हे दोन्ही मोठे नेते यांच्या सभा प्रचंड गाजतात. उद्धव ठाकरे माजी मुख्यमंत्री होते आहेत आणि राज ठाकरे सुद्धा त्यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण पक्षाला सुरुवातीला चांगले यश मिळालं होतं. आणि दोन्ही नेते सभा गाजवतात, त्यांच्याकडे जनादर आहे. मराठीचा मुद्दा असेल, हिंदुत्वाचा मुद्दा असेल, यावर ते राजकारण करतात. कट्टरवादी विचारांचं राजकारण ते करतात असं बोललं जातं. मित्रांनो, प्रादेशिक पक्ष असलेले हे दोन्ही पक्ष म्हणजे शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना, ह्या दोन्ही सेना ह्या प्रादेशिक विचारांचं राजकारण करतात, महाराष्ट्राच्या हितसंवर्धनाचं काम करतात. आणि म्हणून ह्या दोन्ही विचाराच्या संघटना जर राजकीय एकत्र आल्या तर यांना राजकीय यश मिळू शकतं. आणि ज्या पद्धतीचं भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षाचा जो राजकीय घोडदौड आहे त्याला किमान महाराष्ट्रामध्ये लगाम लागू शकतो. अशा पद्धतीचे सुतोवाच, अशा पद्धतीचं भाकीत, अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आपल्याला राजकीय वर्तुळातनं ऐकायला मिळतात, पाहायला मिळतात. म्हणून मित्रांनो, अनेक वर्षापासून ह्या दोन्ही पक्षाचे जे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत ते सातत्यानं मागणी करत होते, सातत्यानं ते बोलून दाखवत होते की महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र यावं आणि हे दोन्ही बंधू जर एकत्र आले तर महाराष्ट्रामध्ये राजकीय करिश्मा होईल, सत्तापालट होईल. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता होऊ घातलेल्या आहेत. ह्या महानगरपालिकेच्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये ही जर संभाव्य युती झाली तर ह्या युतीला घवघवीत असं यश मिळेल, अशा पद्धतीचं भाकीत राजकीय वर्तुळामध्ये वर्तवलं जात आहे. मित्रांनो, मराठी मन, मराठी स्वाभिमान, अभिमान, महाराष्ट्राचा जाज्वल्य इतिहास, शिवाजी महाराजांचा हा राजकीय वारसा हा समर्थपणे पेलण्याची क्षमता आणि ताकद ह्या महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्र हा पुरोगामी राज्य आहे. त्यामध्ये बुद्ध, फुले, शिवशाहू, आंबेडकरांचा हा राजकीय वारसा ह्या महाराष्ट्राला आहे, संस्कृती आहे, सभ्यता आहे आणि एक खिलाडी वृत्तीचं राजकारणसुद्धा ह्या महाराष्ट्रानं अनुभवलेलं आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये तोडाफोडीच्या राजकारणामुळे, पक्ष पळवापळवीमुळे महाराष्ट्र देशामध्ये बदनाम झालेला आहे. महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला आणि अभिमानाला कुठेतरी नख लागलेला आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणामधली ही जनता, हे मतदार आहेत, ते म्हणतायत की सत्तांतर झालं पाहिजे, एक राजकीय विचार शिरजोर नाही ठरला पाहिजे. आणि म्हणून आजच्या ह्या जी पार्श्वभूमी आहे, राज ठाकरे यांची जी मुलाखत आहे, जी महेश मांजरेकरांनी घेतली, त्या मुलाखतीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी जो प्रतिसाद दिला आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रातली तमाम जनता त्यांना कुटुंब प्रमुख मानत होती आणि त्यांच्यावर विश्वास दर्शवत होती, तो विश्वास आजही मतदार विसरलेले नाही आहेत. आणि म्हणून राज ठाकरेसुद्धा करिश्माई नेतृत्व आहे. त्यांचं वक्तृत्व, त्यांची भाषाशैली बाळासाहेब ठाकरे यांची आठवण करून देते. आणि म्हणून हे कौटुंबिक जरी दोन्ही भाऊ असले तरी राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे दोन्ही बंधू एकत्र आले, त्यांची राजकीय मैत्री झाली, त्यांनी एकमेकांना टाळी दिली तर निश्चितपणे मराठी मतदार जो आहे तो मतदार मोठ्या प्रमाणामध्ये हा राजकीय कायापालट करण्यासाठी, राजकीय परिवर्तन करण्यासाठी निश्चितपणे पुढे येईल, अशा पद्धतीचं सर्वत्र बोललं जातं आहे. राजकारणामध्ये कधी केव्हा काय होईल काहीच सांगता येत नाही. राजकीय युती होईल का नाही हेही सांगता येत नाही. परंतु चर्चेला उधाण आलेलं आहे. वेगवेगळे कयास वर्तवले जात आहेत. भाष्यकार काही वेगवेगळ्या पद्धतीचे भाष्य करतायत आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जी मरगळ आलेली आहे किंवा मागील 2-2.5 वर्षामध्ये त्या फुटीरतेमुळं महाराष्ट्राचं राजकीय जे वैभव आहे त्याला कुठं गालबोट लागलेली आहे, त्यावर जनता उघडपणे बोलते, मतं व्यक्त करतात, जाहीरपणे बोललं जातं आहे. आणि म्हणून ह्या सर्व पार्श्वभूमीवरती ठाकरे बंधू, त्यांचा ठाकरी बाणा, महाराष्ट्रातलं हे वैभव, संस्कृती, इतिहास, राजकारण, समाजकारण, सांस्कृतिक कारण या सर्वांवर परिणाम ह्या राजकीय मैत्रीचा होऊ शकतो. आपणास काय वाटतं, हे दोन्ही बंधू एकत्र येतील का? महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव ठाकरेंची यांचं राजकीय मनोमिलन होऊन भविष्यात काय वेगळं राजकीय परिवर्तन महाराष्ट्रामध्ये होईल का? आपण आपली मतं कमेंट्स बॉक्समध्ये व्यक्त करा. आपल्या प्रतिक्रिया मला कळवा. अशाच पद्धतीचं वेगवेगळे राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक विषयावरचे विचार मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून व्यक्त करतो. आपण माझं चॅनल सबस्क्राईब करून शेअर करावं अशी विनंती करतो. आज तूर्त या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.